आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्रित येणं हे अनपेक्षित आहे. महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस देखील अजित पवारांबाबत निधी मिळत नाही म्हणून तक्रार होती. महायुतीतील तिन्ही नेते मोठे आहेत, राज्य चालवत आहेत, त्यामुळे तिन्ही नेत्यांना बसावं आणि निधीचं न्यायपूर्ण वाटप कसं होईल याचं दक्षता घ्यावी. कुणालाही असं वाटता कामा नये की आमच्यावर अन्याय होतोय. अजित पवार हे अर्थमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. वितंडवाद निर्माण होणार नाहीत याची दक्षता अजित पवारांनी घेतली पाहिजे. जोगेंद्र कवाडे यांचा महायुतीतील नेत्यांना सल्ला. उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्रित येणं हे अनपेक्षित आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास दोघांनाही फायदा होईल. दोन्हीही एकत्र येणं महाराष्ट्राच्या फायद्याचं आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यास वाईट वाटायचं कारण नाहीये. संजय राऊत यांचा आपल्या सोयीचं वक्तव्य करणं बरोबर नाही. संजय राऊत हे विद्वान, राजकारणाचा त्यांना प्रचंड अनुभव आहे. आज आघाडीसोबत आहोत, मात्र यापूर्वी तुम्ही युतीसोबत होता तेव्हा संजय राऊत यांना आणीबाणी आठवली नाही. आत्ताच संजय राऊत यांना आणीबाणी का आठवतीये? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काही जागा अजित पवारांनी तर काही जागा एकनाथ शिंदेंनी मागितलंय. भाजपचाही जागेवरून आपलं वेगळं काही सुरू आहे. रामदास आठवले यांनी देखील महायुतीत काही जागा मागितल्या आहेत. प्रत्येकाचा टार्गेट ठरलेला आहे, तेवढ्या जागा मिळाल्यास तर पुढे काय करायचं याचा आम्ही विचार करू.
अजित पवारांनी जो निधी दिला आहे त्यावरून शिंदेचे मंत्री नाराज आहेत.
असं वर्तमानपत्रात वाचतोय आम्ही, शिंदे साहेबांचे मंत्री नाराज आहेत म्हणून. यापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार होतं, एकला आपले उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यातही राष्ट्रवादी काँग्रेस होतीच ना. तेव्हा देखील अजितदादांच्या विरोधात हीच तक्रार करा, आम्हाला निधी मिळत नाही म्हणून. तेव्हा तक्रार तीच होती, आजही तक्रार आहे. ते मोठे नेते आहेत, राज्य चालवून राहिले आहेत, तेव्हा तिघांनी बसावं आणि योग्य प्रकारचं न्यायपूर्ण वाटप कसं होईल निधीचं याची दक्षता घ्यावी. दुसरं काय म्हणजे कोणाला असं वाटतं का म्हणजे की आमचा अन्याय होतो म्हणून. त्यामुळे तुम्ही सत्तेमध्ये आहात, सरकार तुमच्याकडे आहे, मुख्यमंत्री तुम्ही आहात, अर्थमंत्री तुम्ही आहात, उपमुख्यमंत्री तुम्ही आहात, तर तुम्ही बसून ठरवा याची काय व्यवस्था करायची ती, जेणेकरून अशा प्रकारचा वितंडवाद निर्माण होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. ठाकरे बंधू सध्या एकत्र येण्याच्या ज्या चर्चा रंगल्या आहेत त्याबद्दल आपण काय सांगाल?
काय हे अनप्रेडिक्टेबल आहे. मला काय उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे साहेब यांच्या एकत्र आले तर उद्धव ठाकरेची आणि राज ठाकरेची ला फायदा होईल. पण हे एकत्र येण्याचं ते जोडतात कोणी महाराष्ट्राच्यासाठी, महाराष्ट्राच्या फायद्यासाठी. पण त्यात हे एकत्र चांगलीच गोष्ट आहे ना, त्यात काय वाईट वाटण्याचं कारण आहे? पूर्ण झालेली आहेत. तो काळ जो होता आणीबाणीचा, आता त्याचा देखील वर्धापन दिवस साजरा केला जात आहे. 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर काय गरज आहे का त्याची? विसरून जायला पाहिजे ते. आता आता नवीन नवीन काय सुरू आहे या ठिकाणी? पहलगाममध्ये आमचे इतके लोक मारले गेले. हां, पाकिस्तानचे वक्रदृष्टी आमच्या देशावर आहे. हां, या रिसेंट ज्या घडामोडी आहेत त्याचं काय?
विमान दुर्घटना.
हां,
विमान दुर्घटना.
काल परवा जेवढी भयानक विमान दुर्घटना झाली, 250-300 लोक मारले गेले, हे प्रश्न आहे.
शेतकऱ्यांचा प्रश्न.
आजही शेतकरी आत्महत्या करतात, रोज 2-4 आत्महत्या शेतकऱ्याच्या होतात. पण काय आहे ते आणीबाणीचं समर्थन कोणी केलेलं नाही आहे. पण आणीबाणीचे काय फायदे झालेत, फायदे किती झालेत, तोटे किती झालेत, याचा आकलन तर केलं पाहिजे. म्हणजे आणीबाणीचं सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो ना, 50 वर्ष सुवर्ण महोत्सव म्हणतात ना, सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो. हे बंद करावं आता, काही नाही, नवीन काहीतरी काढावं.
साहेब, आपण सांगितलं की एकनाथ शिंदे
जी कारवाई केल्यामुळे त्याची हकालपट्टी करण्यात आली.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी पुन्हा एकदा रिपाईचे एकीकरणाची साथ घातलेली, कसं बघता?
नुसता साथ घालून चालत नाही. ग्राउंडवर लेवल काय सुरू आहे तुमचं? मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देईन, अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी व्हावं, आम्ही कार्य करा, सुरुवात तर करा ना. नुसतं बोलाची कडीला बोलाचा भात हे चाललं नाही आता. आणि आम्हाला विचारायची गरज नाही ऐक्य करताना. तुम्ही एक व्हा, आम्ही विलीन होऊन जाऊ त्याच्यामध्ये. आम्हाला विचारलंच पाहिजे याची काही गरज नाही आहे. तुम्ही एक व्हा, एक झालात की आमचा जो पीपल्स रिपब्लिक पक्ष आहे तो तुमच्या एकीवर विलीन करून टाकू, काय पाहिजे?
सर, आज आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झालेली आहे. सुरू आहे.
कोण?
संजय राऊत.
संजय राऊतांची वक्तव्य म्हणजे संजय राऊत जेव्हा BJPसोबत युतीचं सरकार चालवते त्याचं काय? शिवसेना आणि BJPची युतीचं सरकार महाराष्ट्रात होतं, त्यापूर्वी आणीबाणी लागलेलीच होती ना. तेव्हा आपल्या सोयीचं वक्तव्य करणं हे काही बरोबर नाही आहे. संजय राऊतसारखी माणसं विद्वान माणसं आहेत, राजकारणाचा प्रचंड अनुभव त्यांना आहे. असं आणीबाणीच्या संदर्भात असं वक्तव्य त्यांनी केलं. दुसरा हा प्रश्न विचारू शकतो, बा तुम्ही काल त्याच्यासोबत होता तेव्हा आणीबाणी नाही आठवली तुम्हाला, हां, आताच का आठवण राहिली तुम्हाला? असा विचारणार लोक आहेत का?
आता आपण जर सन्मानजनक स्थिती नाही मिळाली तर स्वबळावर लढण्याचा आपण इथं घोषित केलेलं आहे. परंतु ही घोषणा करण्याआधी म्हणजे आपली काही महायुतीचा घटक पक्ष म्हणून शिंदे साहेबांसोबत काही समन्वय बैठक झाली का?
नाही होईल ना, हे 2-4 दिवसामध्ये बैठक आहे आमची. काय प्रत्येक पक्ष हे ठरवतो, आम्ही इतक्या जागा लढणार, आलं का लक्षात? युतीमध्ये हे पक्ष ठरवतात. आता अजितदादांनी काही जागाची मागणी केली आहे, शिंदेसाहेबांनी काही जागाची मागणी केलेली आहे, BJPचं आपलं काहीतरी सुरू आहे. तेव्हा आठवले साहेबांनी मागितली आहे महायुतीमध्ये जागा. तेव्हा प्रत्येकाचं टार्गेट ठरलेलं आहे, तेवढ्या जागा जर मिळाल्या नाहीत तर पुढे काय करायचं याचा विचार करू आपण.
सर म्हणतायत की.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.